Maharashtra आतील महत्त्वाचे सागरी किल्ले मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का? चला तर जाणून घेऊयात Maharashtra आतील महत्त्वाचे सागरी किल्ले. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून खूप काही शिकण्यास मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, अर्नाळा. हा सागरी किल्ला जलदुर्ग प्रकारातील आहे. हा किल्ला पालघर जिल्ह्यातील वसई ता वसई तालुक्यातील अर्नाळा गावाजवळ आहे. या किल्ल्याच्या चारही दिशांनी पाणी आहे. तसेच अर्नाळा या किल्ल्याला जंजीर अर्नाळा म्हणून देखील ओळखले जाते. नंबर दोन, रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक उभयदेह किल्ला आहे. याचे खरे नाव जंजिरे मेहबूब असे असून जंजिरा म्हणजे पाण्याने वे वेढलेले बेट व मेहबूब म्हणजे चंद्रकोर. नंबर तीन, सुवर्णदुर्ग किल्ला नावाचा ऐतिहासिक किल्ला, ज्याला सुवर्ण किल्ला म्हणून देखील संबोधले जाते. हा Maharashtra आतील रत्नागिरी जिल्ह्यातील आहे. शिवाजी महाराजांनी सोळाशे साठमध्ये सुवर्णदुर्ग किल्ला बांधला व त्यात एक शक्तिशाली नौदल तळ तयार करण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला गेला. नंबर चार, सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग किल्ला हा किल्ला सागरी शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूला परतून लावण्यासाठी शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची निर्मिती केली. सिंधुदुर्ग किल्ला बांधण्याचे मुख्य कारण म्हणजे बाजारपेठेवर वाढत असलेला प्रभाव रोखणे हा एकमेव कारण होय. ही मा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.